मित्रांनो, तुम्हाला जर प्रभावी सूत्रसंचालन करायचं असेल तर प्रभावी सूत्रसंचालन टिप्स ह्या चारोळ्या देतील टाळ्या. Anchoring tips in Marathi या व्हिडिओत आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ज्या चारोळ्या किंवा कविता, छोटे छोटे चुटकुले असतात त्यामुळे आपला जो कार्यक्रम आहे त्याला तडका दिल्यासारखं होते. तर सूत्रसंचालन करताना कोणत्या स्टेपवर कोणत्या चारोळ्या आपण म्हटल्या पाहिजे त्याचे उदाहरणादाखल काही चारोळ्या काही स्टेपच्या मी इथे सादर करत आहे. आपण सर्वांनी काळजीपूर्वक ऐका आणि त्याचा उपयोगसुद्धा करा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर दीप प्रज्वलनच्या वेळेस कोणत्या चारोळ्या हव्यात ऐकून घ्या. अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींना विनंती करुनी दीप प्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण, प्रसन्न करावे वातावरण. यानंतर आपण पुढील एक चारोळी म्हणू शकतो. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. यानंतर आपण अजून एक चारोळी वापरू शकतो. जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळतो छोटीशी वात. जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञान. तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. यानंतर अजून एक चारोळी आहे, ती सुद्धा आपण वापरू शकतो. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. त्यानंतर मित्रांनो, आपण जेव्हा प्रास्ताविक करायला लागू तेव्हा काही चारोळ्या आपण म्हणू शकतो. जसे की गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून, गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून, आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. त्यानंतर अजून एक चारोळी आपण म्हणू शकतो. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकतेचे ज्ञान. यानंतर अजून एक चारोळी आपण म्हणू शकतो. जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून, कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकातून. यानंतर जेव्हा आपण मार्गदर्शनपर कोणाला बोलू तेव्हा काही चारोळ्या किंवा काही वाक्य आपण वापरू शकतो. तेज तुमचे आहे सूर्य चंद्राहूनही जास्त, तुमच्या या बोलण्याच्या शब्दातच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाचा. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शन. यानंतर आपण जेव्हा आभार प्रदर्शन करायला कोणाला तरी बोलू तेव्हा आपण काही चारोळ्या वापरू शकतो. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. यानंतर काही अजून एक दोन चारोळ्या आहेत, त्यासुद्धा आपण वापरू शकतो. प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली, शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली, शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. यानंतर मित्रांनो, जेव्हा आपण मान्यवरांना मनोगतासाठी आमंत्रित करतो तेव्हा आपण काही वाक्य किंवा काही महत्त्वाचे पॉईंट ते आता ऐकून घ्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी सामाजिक कार्यातून स्वतःचे वेगळे असे स्थान निर्माण केले आहे त्या मान्यवर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना व्यक्त कराव्यात व आम्हास उपकृत करावे. आपण त्या व्यक्तीला इथे नाव घेऊन बोलवायचे आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असतो. त्यानंतर मी विनंती करतो की ज्यांनी आपल्या विचार आणि कृतीतून आजच्या तरुण पिढीसमोर आदर्श ठेवलेला आहे असे माननीय इथे आपण एक नाव घेऊन यांनी आपल्या भावना दोन शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करून आम्हास मार्गदर्शनाचा लाभ द्यावा. माननीय श्री इथे त्यांना आपण बोलवायचं आहे. यानंतर साहित्यिक विषय, ज्यांनी आपल्या लेखणीतून आयुष्यातून झोपलेल्यांना जागं केलं आणि जागं केलेल्यांना चालतं केलं, चालतं झालेल्यांना बोलतं केलं, असं एक व्यक्तिमत्व व्यासपीठावर विराजमान आहेत. त्या मान्यवर त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपण त्यांना इथे बोलवायचं आहे. यांना मी विनंती करतो की विद्यार्थ्यासाठी आणि उपस्थितांसाठी संदेशपर विचार व्यक्त करून आम्हास प्रेरणा द्यावी. माननीय आपण त्यांना इथे नाव घेऊन बोलवायचं आहे. त्यानंतर अध्यक्षीय महोदय यांना आपण काय म्हणायचं आहे पहा. तर अध्यक्षीय मनोगत याबद्दल आपल्याला ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहोत ते म्हणजे आजचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्यवर श्री यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शनपर दोन शब्द व्यक्त करावेत. यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केल्यानंतर आपण काही चारोळ्या, काही चांगले वाक्य वापरू शकतो. आपल्या मनोगताने फुलल्या माझ्या शाळेच्या कळ्या, आपल्या मनोगताने फुलल्या माझ्या शाळेच्या कळ्या, जशा दवबिंदूंनी फुलतात फुलांच्या पाकळ्या. जरी जाल येथून तुम्ही आठवू आपले बोल आम्ही, जरी जाल येथून तुम्ही आठवू आपले बोल आम्ही, आणि गाऊ आम्ही तुमची थोरवी, जशी असते संगीतातली भैरवी. माणसाचं शरीर पोचतं ते आईने दिलेल्या भाकरीवर आणि तुमचं आमचं मन पोचतं ते साहित्यिकाने व्यक्त केलेल्या मनोगतावर. अशा प्रकारचे चारोळ्या, अशा प्रकारचे प्रभावी वाक्य आपण वापरून आपल्या सूत्रसंचलनाला एक तडका देऊ शकतो, एक बहार आणू शकतो आणि प्रेक्षकांच्या टाळ्या आपल्याला इथे नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजून कोणत्या विषयाचे व्हिडिओ आपल्याला आवडतील ते सुद्धा कळवू शकता. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.